रिमझिम पाऊस
हम्म.
आणि त्यात ही वाढणारी रोपे. मित्रांनो, मी B R Patil बोलतोय आणि माझ्याकडे शिवाजी गायकवाड साहेब आलेले आहेत. कपडे घ्यायला आले, पण झाडे बघून त्यांनी मला सांगितलं की मला याच्यातून एक झाड पाहिजे. तर त्यांनी म्हटलं तुम्हाला पाहिजे ते झाड घ्या, निवडून घ्या, जे पाहिजे ते घेऊन जा. तर त्यांनी मला सांगितलं की मा- माझ्याकडे सगळी झाडं आहेत, त्यांच्या प्रत्यक्ष वाणीनेच आपण ते जाणून घेऊया नंतर. पण हे बघा, हे त्यांनी झाड फणसाचं निवडलं. तर आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याशी चर्चा करूया. तर शिवाजी गायकवाड साहेब, तुम्ही माझ्या दुकानावर आणि या नर्सरीवर आले, मला खूप आनंद वाटला. तर साहेब, तुम्हाला हे वृक्ष लागवडीचं जे ध्यास आहे, जो ध्यास आहे तो कसा निर्माण झाला?
हम्म. तर म्हणजे अगोदरपासूनच माझ्या घरी झाडे भरपूर आहेत, फुलांचे, अशोकाचे, बदामाचे, परत लिंबूचा, परत चाफ्याचे झाड, अं, रातराणी फुलाचे, दासाळ्याचं फूल, परत अं, गुलाबाचे फुलं, हा, ही सर्व आहेत.
हम्म. वा वा, क्या बात है. बर, वा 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 वा
मग त्याच्यामध्ये मला वाटलं की बाबा आपल्या घरी एक दुसरं वेगळं झाड घेऊन जाऊ आपण आपल्या घरी.
वा,
त्यासाठी मी तिकडं B R पाटलांना भेटायला आलं आणि त्यांच्या दुकानापुढे मला झाडे झाडे दिसले. त्याच्यामधून मी एक वेगळं झाड घेतलं की आपण फणसाचं झाड निवड करून आपल्या घरी जाऊन रोपण करणार त्याचं.
क्या बात है. वा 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 वा, छान.
Thank you, धन्यवाद.
अरे साहेब बघा, हे साहेब आहेत आणि त्यांचा धंदा पण आहे, पण वृक्ष लागवडीचा ध्यास त्यांना आहे आणि त्यांनी आपल्या अंगणात घरासमोर अनेक झाडे, फुलझाडे लावलेली आहेत, फळझाडे लावलेली आहेत आणि त्याच्यात या हे कोणतं झाड बोलले आपण, फणसाचं.
फणसा.
तर फणसाचं मी विचारतो का तुम्हाला की फणस हे परिपूर्ण फळ आहे आणि त्या फळ जर आपल्या मुलाबाळांना आपल्या एरियामध्ये जर भेटली, आणि फणस काही साधं सुद्धा येत नाही, त्याला अनेक मोठे मोठे गुच्छ येतात आणि ते एक फळामध्ये अनेक फणसाच्या जे फळ असतं आणि ते खूप आपल्या शरीरासाठी गुणकारी असतं आणि परिपूर्ण आहार आपल्या लेकरांना मिळतो.
हम्म.
शाळेत गेला म्हणजे तो ताकदीने जाणार ना.
हम्म.
म्हणून मित्रांनो, हे साहेब आले, मी त्यांचा धन्यवाद करतो की असेच अनेक निसर्ग मित्र आपल्या भारतात.
इथेच आपल्या सुभाष टेकडीला आंबेडकर चौकामध्ये मंचुरियन चायनीज भेळचं दुकान वगैरे आहे.
हा हा, वा वा वा, बघा बघा, असे स्वावलंबी लोक आणि ते धंदा करून आपलं पोट भरतात, आपला उदरनिर्वाह चालवतात.
हा, आंबेडकर चौकामध्ये.
तर असे स्वाभिमानी लोक सुद्धा आपल्याला पाहिजे की जो रोजगार कमवतात आणि आपला धंदा चालवतात. खूप धन्यवाद साहेब, तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला आणि हे झाड तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर हे घ्या, हे फणसाचं झाड आणि मस्त त्याला लावा, वाढवा आणि आपल्या एरियामध्ये एक अने- अनेक झाडे लावून एक वातावरण निर्माण केला.
हा.
धन्यवाद. आणि असे वातावरण जर सगळीकडे झालं तर मला आणि सगळ्या हिंदुस्थानी माणसाला, भारतीय माणसाला आनंद होईल. धन्यवाद.
Thank you, thank you.